कसले पापड आहे?
तांदळाचे.
अच्छा, ते ते नाही आहे का?
म्हणजे
जे भंडाऱ्याला खायला मिळते.
तेच आहे ते मी अवनमध्ये. आणि आता वेदर इतकं सुंदर आहे बाहेर, असं वाटत आहे फिरायला जावं.
चला,
<laughs> आणि माझा नवरा एव्हर रेडी असतो.
थोडं थोडं खायचं.
तर जेवणात काय बनवू? स्वयंपाक
आणि अंडा करी.
अंडा करी.
Welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ऑफिस हे माझं आटोपलेलं आहे. आज ऑफिसला जरा जास्त वेळ झाला, त्यामुळे काही जिमला जाऊ शकलो नाही. ओव्हरऑल डेसुद्धा खूप हेक्टिक होता, त्याच्यामुळे आज आम्ही जिम स्किप केली आणि उद्या आम्ही परत जिमला जाऊ. ट्राय करत आहे आम्ही मॉर्निंगला जिमला जायचा, कारण इव्हिनिंगला जो आहे पाचपासनं ते सात साडेसातपर्यंत वेळ कम्प्लिटली त्याच्यामध्ये चालला जातो. त्यानंतर दीपालीला येऊन स्वयंपाक बनवावा लागतो आणि कुठेतरी मध्ये असा ब्रेक आल्यासारखा वाटतो, कारण माझं ऑफिस सहापर्यंत असते आणि पाचला वाइंड अप करा, साडेचारला तयारी करा, तर या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात. तर त्यामुळे आमचं असं प्लॅनिंग चालू आहे की morning six thirty or seven A एमला आम्ही जिम स्टार्ट करू. तर बघू तो प्लॅन आम्ही कधीपासून आणि कसा एक्झिक्यूट करतो. पण आता दीपाली बनवत आहे तवा एग फ्राय. खूप दिवसानंतर आम्ही हे खातोय, तर बघू ती कशी बनवते. तर इथे बनवत आहे तवा एग फ्राय, ऑइल घेतलेला आहे.
तर आज मी बनवते तवा एक. तर त्याची रेसिपी याच्या याच्या आधी पण मी शेअर केली आहे, खूप इनिशियली शेअर केली होती, तेव्हापासून आम्ही पण ही भाजी बनवलीच नाही. तर एक
दीपालीने जेव्हा फर्स्ट टाइम बनवली होती तर खूपच सुंदर बनलेली होती.
तर मी मधून एग्स कापलेले आहेत सगळे. मला वाटतं तेल जास्त झालेलं आहे ना.
ओके,
आणि हे थोडंसं तेलामध्ये याला फ्राय करते. हां, तेल थोडं जास्त झालेलं आहे, चिटकायला नको हा त्याला.
हे आपण कधी ट्राय केलं दीपाली? आपल्याला रेसिपी कुठनं माहीत पडली होती?
हे मी इंस्टाग्रामवरच बघितली.
ओके,
एक सेकंड.
हां, थोडे चिटकत आहे ना?
नाही नाही चिटकत. तर याला दोन्ही बाजूनी आणखी हवाय
आहे.
आहे. मी कधी बॉईल केलं.
तर जियाना अंडा मागते, न चुकता तिला दोन अंडे दिवसाला ती खातेच, है ना जियाना? कसा वाटला मार माझा मगाचा? छान छान, हा छान छान. मग मस्ती नाही करायची, ओके.
हे घे.
ते याला त्याच्या तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे अंडे. अगदी थोडंसं तेल टाका, माझं थोडं जास्त झालेलं आहे तेल. आणि मग भाजल्यानंतर हे बघा दोन्ही साईडनी भाजून झालेले आहेत. आणि आता मग मी याला एका डिशमध्ये सेपरेट काढून ठेवणार, because मी ह्याच तव्यावर याची आता मसाल्याचं प्रिपरेशन करेल. आता परत तेल घेते, तेल छान तापू द्यायचं. यात सगळ्यात आधी मी टाकेल कढीपत्ता आणि त्याच्याबरोबर मी टाकते इथे थोडंसं जिरं. ते दोन्ही ते दोन्ही झालेलं आहे. आता त्यात मी टाकते कांदा. मी हा एकच कांदा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीच्या एकच्या क्वांटिटीच्या अकॉर्डिंग कांदा आणि टोमॅटो मॅनेज करा, वाढवा आणि कमी करा. होईल ना, पॅन छोटं ना पडणार.
तो पाहिजे होता.
पण ही भाजी ना अशा लोह्याच्या तव्यावरच चांगली वाटते, जरा त्याला असा टेस्ट येतो छान.
टेस्ट येतो थोडा. तो एक आहे ना आपल्याजवळ तो
तो मोठा आहे पण तो याचा आहे ना, निर्लेपचा आहे तो.
निर्लज्ज.
त्यात मी थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट पण टाकते. आता छान त्याला असं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत होऊ द्यायचं. त्यात मी टाकते चवीपुरतं मीठ. यात आता मी टाकते टोमॅटो, हळद, तिखट. मी तिखट कमी टाकते because हे जियाना पण खाणार आहे म्हणून. तुम्ही तुम्ही तुमच्या घरी जसं तिखट खाता तसं तुम्ही तिखट टाका. आणि इथे मी टाकते जिरे धनेकूट. आणि याला तुम्ही झाकून ठेवते आणि तेल सुटेपर्यंत ते थोडंसं होऊ द्यायचं, because मसाले टाकले तुम्ही त्यात गरम मसाला वगैरे सगळं टाकू शकता, पण आम्ही हे हे जे आम्ही खातो तेच आम्ही जियानाला पण देतो, म्हणून आम्ही कोणत्याच प्रकारचे मसाले त्यात टाकत नाही आणि इतकं स्पायसी पण बनवत नाही.
तिच्या चपात्या सुद्धा झालेल्या आहे आणि आता भाजी सुद्धा रेडी ऑलमोस्ट झालेली आहे, थोडी शिजत आहे. त्यानंतर त्यामध्ये अंडे टाकू आणि त्यानंतर आम्ही करू जेवण.
तर येस, बघू ती टेस्ट कशी झाली तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू. आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी ट्राय करा आणि जर तुम्हाला काही क्वेरीज असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही आम्हाला सांगू शकता. तर येस, या ब्लॉगला तुम्ही असंच कंटिन्यू करा.
येस, तर इथे तुम्ही बघू शकता त्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता मी यात एग टाकेल आणि तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यात पाणी पण टाकू शकता, पण माझा तवा थोडा छोटा असल्यामुळे मी काही याच्यात पाणी टाकलं नाही. तर आणि शक्यतो ट्राय करा की ती भाजी तुम्ही आय आयर्नच्याच तव्यावर बनवा, तर त्याचं टेस्ट खूप सुंदर लागतं. तर येस, इथे भाजी रेडी आहे. येस, तर आमचं झालंय जेवण आणि आम्ही खाली आलो होतो वॉक करायला. तर दोन तीन राऊंड आम्ही घेतले आणि त्यात जियानाचं सुरू झालं की अंगावर घे, म्हणून मग असं डिसाईड केलं की थोडं बाहेर फिरून येऊ, because भरपूर दिवस झाले असं लॉंग ड्राईव्हला पण कुठे गेलो नाही. Because इव्हनिंगची जिम असते, तर जिम नंतर मग घरी आल्यानंतर आम्ही दमलेलो असतो, मग स्वयंपाक, जेवण आणि मग सोसायटीमध्येच फ्रेंड्स आहेत तर मग तिथे बसलो असतो. तर बारा एक कसे वाजतात काही कळत नाही. आणि जियानाचं बघा रे झालं
शांत नाही आहे आता. कसं जियाना?
तर थोडंसं फिरून येऊ. आता कुठे जाऊ हे माहिती नाही, म्हणून कुठे चाललो आपण?
गाडी जिकडे जाईल तिकडे जाऊ आपण. काही खायचंय?
काहीच नाही. तर तवा तवा एग अंडा नाही नाही काय
<laughs> तवा एक
तवा एग. येस, तर मी आज बनवलं होतं तवा एग. तुम्ही रेसिपी बघितलीच आहे, तर नक्की ट्राय करून बघा आणि नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला ती आवडली का. तर आम्ही तर आम्हाला तर ती भाजी खूप आवडते. जेव्हा जेव्हा ती ग्रेव्ही बनवायचा कंटाळा येतो तर आम्ही शॉर्टकट हेच हेच बनवतो. तर हो, ही उरली राहते.
आणि पूर्ण फिनिश होते ही भाजी. ग्रेव्ही कशी थोडी वाचून जाते, बट ही सगळं
जना काय ग, काय होतं ग जियाना?
काही ना काही चालूच आहे तिचं.
कसं फुटला फटाका? अशो, ओके.
जे ना स्कूलमध्ये जायचंय तुला? Very good.
बापरे.
काय करशील स्कूलमध्ये जाऊन? अभ्यास करशील? मस्ती करशील?
तर हा, ए फॉर आबा, बी फॉर आबा, थ्री फॉर
हा हा <laughs> हा.
<laughs> चुन्नी म्हणते.
<laughs> मम्मा चुन्नी.
मम्माचा बच्चा म्हणजे ना, मम्माचा बच्चा. कुठे चालू आता? चालतच तर आहे, चल ना. काय पाहिजे? यम यम. सर दिया जियानाला इथे दिसलंय फ्रूटचं शॉप, तर जियानाचं सुरू झालंय यम यम.
अशा गोष्टी देतो बेटा घेऊन, नो नो वरी.
यमी यमी हो, घेऊन देते घेऊन देते. हो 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 यमी.
तू जेवण केलं का? तू जेवण केलं?
हो हो खिच खिचडी खाल्ली बोल म्हण.
काय जेवली? खिचडी.
खिचडी खिचडी म्हण. ई नाही, खिचडी खिचडी खाल्ली ना. ई काय दाखवते त्याला? खिचडी कोणी खाल्ली?
ब्रश केला का आज?
हो. जाताना इतके सारे फ्रुट्सचे शॉप दिसले की तिचं तेव्हापासून सुरू झालंय यम यम. काय डॅडी? डॅडी फ्रुट्स घ्यायला चालला तुझ्यासाठी. बनाना घ्यायला चालला. बनाना खायचा आहे ना? डॅडी येतोय. हे जियानाचे फ्रुट्स आणि जियानाचा
काय डाय मारली तिने?
आणि जियानाचा आनंद तर असं आहे जसं चिकनच आलं प्रणव.
तर आम्ही पोहोचलेलो आहे रेडिसन ब्ल्यू स्क्वेअरला. थोडा टाइम इथे स्पेंड करू.
काय दिसलं माहिती नाही.
कुठे आलो आपण?
माहिती नाही तिला काय दिसलं. काय? चल जियाना, ते बघ, ते बघ जियाना, ते बघ. वाव बघ. वाव, ते बघ प्रणव.
वाव.
ए, ए, हात नाही सोडायचा.
आणि इथेच या सोसायटीमध्ये राहतात आपले नितीनजी गडकरी. हा
त्यांचं घर पॅलेस बनत आहे. तुला माहितीये, मी फर्स्ट इयर मध्ये होती तेव्हापासून त्यांचं घर बनत आहे.
हम्म
म्हणजे इथून झाले त्या गोष्टीला आता किती, दोन हजार चौदाची गोष्ट आहे. दहा दहा अकरा वर्षापासून त्यांचं.
बारा दहा दहा बारा. किती मोठं घर बनवत आहेत.
हो हो अजूनपर्यंत ते कम्प्लीट सुद्धा नाही झालं.
फाउंटेन चालू आहे बंद आहे? तो फाउंटेन, बट तो फाउंटेन झालेला आहे बंद, कारण त्याच्या इथे वेळ वेळ दिलेले आहेत. तो सध्या ऑफ आहे. किती वाजले दीपाली? आता परत स्टार्ट होईल.
हो का?
बघ ना शेवटचा वेळ. तर जसं म्हटलेलं होतं तुम्हाला, वेळ दहा ते अकरा ऑन टाइम <laughs> चालू झालेला आहे. आणि जियाना एन्जॉय करत आहे. सुपर. जा जियाना पुढे जा, जा पुढे जा.
जरा फाउंटेन.